महाराष्ट्रातल्या 5 लोकसभा मतदारसंघांसह देशातल्या 102 मतदारसंघातील मतदान संपलं. महाराष्ट्रातल्या 97 उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएममध्ये बंद. मी तुम्हाला मदत करतो, तुम्ही मला मोदी म्हणून मदत करा. वर्ध्याच्या सभेतून मोदींचं मतदारांना आवाहन. नाशिक लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळांची माघार. राष्ट्रवादीचा दावा कायम असल्याचं सांगून भुजबळांनी शिवसेनेचं टेन्शन वाढवलं. भुजबळांच्या माघारीनंतर नाशिकमध्ये महायुतीच्या उमेदवाराबाबत सस्पेन्स वाढला आहे. हेमंत गोडसेंकडून उमेदवारीवर पुन्हा दावा. लोकसभेला दुधाची तहान ताकावर भागवली, पण विधानसभेला कोकणात फक्त धनुष्यबाण दिसेल, रामदास कदमांचा आशावाद. शक्ती प्रदर्शन करत नारायण राणेंचा उमेदवारी अर्ज दाखल. सामंत बंधू आणि केसरकरांसह शिंदे सेनेच्या अनेक नेत्यांची हजेरी. नटी आहे तर नटीच म्हणणार, नवनीत राणांवरील वक्तव्यावर राऊत ठाम, तर राणा ऍक्टर आहेत त्या अर्थानं राऊत बोलले असतील, अंबादास दानवेंची सारवासारव.